अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरापासून 500 मीटर अंतरावर चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये बसण्यासाठी आणि ध्यान करण्यासाठी जागा आहे. तुम्ही येथे सहजतेने ध्यानस्थ अवस्थेत जाऊ शकता. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटला आले तेव्हा त्यांची सेवा करण्याचे भाग्य जर कोणाला लाभले असेल तर ते चोळप्पा यास. अक्कलकोटमधील स्वामींचा मुक्काम याच चोळप्पाला वाड्यात होता. प्रथम अन्नसेवनही याच वाड्यात चोळप्पाच्या घरात झाले. स्वामींच्या अक्कलकोटमधील वास्तव्यातील बराचसे वास्तव्य चोळप्पा महाराजांचा वाडा या वेळोवेळी स्वामींनी चोळप्पाची कठीण परीक्षा ही घेतली. एकदा स्वामींनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. स्वामी चोळप्पाच्या वाड्यातून हासापूर गावाकडे निघाले तेव्हा चोळप्पा त्याच्या मागे सावलीसारखा जाऊ लागला. तेव्हा स्वामी रागाने त्यास म्हणाले, आम्ही संन्यासी माणसं, आम्ही कुठेही जाऊ, आपण आपला प्रपंच सांभाळा. एवढं बोलून स्वामींनी आपल्या पायातील खडवा त्याच्या अंगावर फेकल्या. चोळप्पा रडत रडत व्याकुळतेने म्हणाला, स्वामी, मी तुमच्यासाठी घरदार सोडीन, पण तुमची साथ व चरण कधीही सोडणार नाही. स्वामींनी घेतलेल्या परीक्षेवर चोळप्पा पुरेपूर उतरला. स्वामींनी सांगितले की या पादुकेचे प्रसाद म्हणून पूजन कर. या पादुकाच्या दर्शनाने भक्तांच्या व्याधी व संकट निरसन होते. या पादुका आजसुद्धा चोळप्पाच्या वंशजाकडे आहे, ते आपण तुम्हाला पुढे दाखवणार आहोत. स्वामींची समाधी मंदिरात या पादुकाचे दर्शन घेता येते. स्वामींनी वेळोवेळी चोळप्पाच्या वाड्यात जाऊन अनेक लीला केल्या. चोळप्पाच्या पत्नीला विंचवांच्या दंशाने होणारा दाह कमी केला. चोळप्पाच्या अखेरच्या क्षणी चोळप्पाला ताप आला व अखेर शके 1799 अश्विनी शुद्ध नवमीस चोळप्पाचे निर्वाण झाले. बाळाप्पाने त्यांच्या मुखात स्वामीचे चरणजल पाजले. त्या दिवशी स्वामी खूप उदास होते. तो स्वामींचा एकनिष्ठ भक्त होता. चोळप्पा महाराजांच्या वाड्याजवळच स्वामींचे समाधी मंदिर आहे. चोळप्पा महाराजांच्या वाड्यात एक विहीर असून तिला कुशावर्त म्हणून ओळखले जाते. तुळशी, वृंदावन, मंदार गणेश, शेजघर एकमुखी दत्त व स्वामीच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या जागा भक्तासाठी दर्शनासाठी पाहता येतात. चोळप्पा महाराजांचा हा वाडा आता चोळप्पा महाराज मठ म्हणून सुद्धा ओळखला जातो.